तुम्हाला असे बरेच जण भेटतील की ज्यांनी अजून वेरूळ म्हटल्यानंतर फक्त कैलासचीच लेणी बघितलीत, त्यांनी नाही बघितलेत सगळं काही जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत तिथल्या, ज्या वर्दळीच्या नाही आहेत, त्या नाही बघितल्यात, त्या बघायला पाहिजेत. युनिव्हर्सिटी आहे आपल्याकडे, मराठवाडा विद्यापीठ होतं, ज्यांना बाबासाहेबांचं नाव लागण्यासाठी लोकांनी फार मोठा संघर्ष केला. पण बाबासाहेबांनी इथे महाविद्यालयीन शिक्षण कसं रुजवलं, त्याच्या आधीची काय परिस्थिती होती, ही आज इथल्या अठराव्या अठरा वर्षाच्या मुलाला माहिती नाही. त्याच्यामुळे हे जे सगळं आहे ना, हा ह्या पद्धतीचा सामाजिक इतिहास म्हणा, कलेचा जो वारसा आपल्याकडे आहे तो म्हणा, किंवा जसं आम्ही जेव्हा औरंगाबादमध्ये राहत होतो तेव्हा अजूनही रोडगा वाहीन तुला हे आम्हाला सगळ्यांना पाठ होतं, कारण आमच्याकडे आसपास त्या गोष्टी होत होत्या, किंवा आम्हाला माहिती होतं की रमजान कधी सुरू होणार आहे, ईदचा दिवस कुठला असणार आहे, हे आम्हाला आधी जेव्हा भिंती रंगायला लागायच्या पांढऱ्या, त्या आता कुठल्या दिवशी येणार आहेत आणि पांढऱ्या भिंती रंगणार आहेत ते आम्हाला माहिती होतं. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या नेहमीच्या आयुष्याचा भाग होते. तसं आता झालेलं नाहीये, सगळ्याची फारकत झालेली आहे. त्याच्यामुळे फक्त थिएटर नाही तर कलेच्याच बद्दल, आर्टकडे कसं बघायचंय, इतिहासाकडे कसं बघायचंय, समाजाकडे कसं बघायचंय, हा सगळाच दृष्टिकोन मुलांना मिळाला पाहिजे. आणि हा स मी सतत जेव्हा असं म्हणते मुलं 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 असं म्हणते, तर शिकायची वेळ ही कुठलीही असते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आम्हीच ते काय म्हणू बरं त्याला, आम्हीच ते लोक असले असायला हवेत, आमच्यासारखे काही लोक ज्यांनी आपल्या का जसं ही म्हणते की मी वाडातल्या मुलींना ही पुस्तकं वाचायला देऊ शकते. आज जर मी कुठे जर गेले तर मी सगळ्यांना लोकांना सांगते की एन बी टीची पुस्तकं अजूनही चार रुपयाला मिळतात, अजूनही सात रुपयाला पुस्तकं मिळतात, ही तुमच्या मुलांना वाचायला द्या. नुसती भाषा नका शिकवू, चित्र वाचायला शिकवा मुलांना. प्रदर्शनं होत आहेत, म्युझियम्स आहेत आपल्याकडे, ती म्युझियम्स मुलांना दाखवा. तर मला वाटतं की ती लिटरसी वाढण्यासाठी मुलांना खूप बघायला देणं, आपण डोळे उघडून गोष्टी बघणं, व्हॉट्सॲपवरचे फॉरवर्ड्स लोकांना पाठवण्यापेक्षा आपण जी माहिती देतोय ती खरी आहे का ती पडताळून बघणं आणि आपण स्वतः माध्यम होणं, हे मला वाटतं की खूप गरजेचं आहे. आणि ते मला माझ्या अखत्यारीत जेवढं करता येतं तेवढं मी करते. आणि भूमिकांच्या बद्दल सुद्धा जे गीतांजली म्हणाली त्याच्यावरून मला एक माझ्याबद्दलची मला एक गोष्ट सांगायची, मला फार आवडत नाही माझ्याबद्दल बोलायला, पण एक गोष्ट मला सांगायची, जसं ती म्हणाली की लावणीचा कार्यक्रम करत असताना तिला लावणीबद्दलच्या गोष्टी कळल्या, तसा आपल्याच समाजाचा एक समूह जो खरंच मी इथे असताना, मी औरंगाबादमध्ये असताना मी कुठल्याही तृतीयपंथी व्यक्तीला बघितलेलंच नव्हतं माझ्या आयुष्यामध्ये. मुंबईला जसे एकदम तुम्हाला लोकलमध्ये ते लोक दिसतात, आपली ही भावंड, किंवा सिग्नलवरती एकदम शनिवारी सगळेजण कोणीतरी तुमच्याकडे पैसे मागायला येतात, आणि मी प्रचंड घाबरायचे. मी एकोणीसाव्या वर्षी मुंबईमध्ये गेले आणि त्यावेळेला मला कुणीतरी तृतीयपंथीयांनी अंगाला हात लावेल तो आपल्या, म्हणून मी घाबरायचे, मी संकोचून जायचे, मी बघायचे नाही चेहऱ्याकडे. आणि मी नव्हते अशी, म्हणजे मी ज्या आई वडिलांची मुलगी आहे सुर्व्यांची, ते लोक कसे आहेत हे सगळ्या औरंगाबादला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे माझ्यात हे कुठून आलं हे मला कळत नव्हतं आणि मला ते आवडत नव्हतं माझ्यात ती गोष्ट आली. पण ज्या वेळेला हळूहळू हळूहळू मी कंडिशन झाले आणि ज्या वेळेला एका चित्रपटासाठी मी ती भूमिका केली, मी ट्रान्सजेंडरची भूमिका केली, आणि त्यावेळेला असं झालं होतं की मी त्या तिची पहिली पसंती नव्हते त्या भूमिकेसाठी. बऱ्याच ॲक्ट्रेसेसना विचारल्यानंतर त्यांनी असं म्हटलं, माफ करा माझ्या शब्दासाठी, पण त्यांनी ह्या शब्दात म्हटलं म्हणून मी तो शब्द वापरणार आहे, आम्ही हिजड्यासारख्या दिसतो का, आम्ही सुंदर बायका आहोत. असं म्हटल्यानंतर जेव्हा तो रोल माझ्याकडे आला तेव्हा मला असं वाटलं की ही संधी आहे, मला ते जगून बघितल्याशिवाय मला कळणार नाही ते काय आहे. आणि ते करत असताना जेव्हा ज्या स्त्रीवरती तो बेतलेला आहे तिच्याशी माझी भेट झाली, संवाद झाला, तिने लिहिलेलं पुस्तक मी त्या काळामध्ये वाचलं, तर मला वाटतं अशा पद्धतीचं एक शिक्षण जे माझंही झालं एक व्यक्ती म्हणून, कलाकार म्हणून, तर ते जे माझ्यापर्यंत पोहोचलंय त्याच्याबद्दल मी जास्त बोलायला पाहिजे, ते मी जास्त लोकांपर्यंत, कारण कदाचित माझी फिल्म तितकी पोहोचणार नाही, पण कदाचित मी जे बोलते आणि जे मंच मला मिळतात त्यावेळेला जर मी ह्या विषयावरती बोलले तर मला असं वाटतं ते तो भाग सुद्धा मी समाजाला जे त्याच्यापासून अनभिज्ञ असतील त्यांच्यासमोर मी तो आणू शकते. तर ह्या पद्धतीचं ज्या ज्या ठिकाणाहून होईल त्या त्या ठिकाणी आम्ही माध्यमं बनायला हवं असं मला वाटतं.
निश्चित थिएटर लिटरी लिटरसी असणं गरजेचं आहे. आम्ही लोककलेच्या क्षेत्रात काम करत असताना ज्या अस्तंगत होत जाणाऱ्या लोककला आहेत त्याचं जतन आणि संवर्धन कसं व्हाय झालं पाहिजे, त्यातलं कर्मकांड, जातीवाद किंवा त्यातलं अंधश्रद्धा, खुलचट रूढी काढून टाका, पण जे समाजाच्या उपयोगी आहे हे समाजापर्यंत तुम्हाला पोहोचवायचं असेल तर त्या आजच्या काळामध्ये जसा सोशल मीडिया आहे, परंतु पूर्वी तसा सोशल मीडिया नव्हता. पूर्वीच्या काळी शाहीर मंडळी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा पहिल्या गोलमेज परिषदेला गेले तेव्हा केरुबा घेगडे नावाच्या एका शाहिराने बाबासाहेबांच्या समोर त्यांच्या समोर बसून ते गाणं लिहिलं. बॅरिस्टर जिना आणि बाबासाहेबांची डबकचाळीमध्ये सभा होती आणि त्या सभेच्या वेळेला तिथे मुशायरा होता.
तर बाबासाहेब म्हणाले की माझ्या समाजात काही कोणी नाही का? म्हणजे पूर्वी म्हण होती ना, मारा घरी गाणं, कुणब्या घरी दाणं आणि बामणा घरी लिहिणं. तर ते शाहीर उठले आणि त्यांनी तिथले तिथे लिहिलं. खऱ्या अर्थाने ते पत्रकार होते त्या काळातले. ते गावगाड्यात बाहेर जाऊन बाबासाहेबांचे विचार लोकांना सांगत होते. तर किरोबा घेगडे बाबासाहेब तिकडे काय बोलले किंवा बाबासाहेब कसे दिसत होते हे त्या कवनातून सांगतात की महाराज पोर बिट्या लय हुशार, बिट्या लय हुशार, अरे महाराज पोर बिट्या लय हुशार, बिट्या लय हुशार, बिट्या लय हुशार, गव्हर्नर व्हाईसराय गोरा अधिकारी, आहो गव्हर्नर व्हाईसराय गोरा अधिकारी, आणि त्याच्या संग गोट मॅट बोलत या भारी, त्याच्या संग गोट मॅट बोलत या भारी. ही थिएटर लिटरसी. अहो इंग्लिश साहेबावानी घालून जार बिट्या घालून जार, आणि महाराज पोर बिट्या लय हुशार. म्हणजे बाबासाहेबांच्या पुण्याईनं आमच्यासारख्या दलित समाजातले तमासगिराची मुलं शिकली, सुटाबुटात आली, मुंबईसारख्या विद्यापीठामध्ये हेड ऑफ the department म्हणून काम करते. ती कशाच आहे? ही तीच लिटरसी आहे की त्या लोकांनी आम्हाला जागवलं. बाबासाहेब सांगतात शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तो आम्ही केला. <laughs>
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. मला असं वाटतं मी जे काम करते त्याच्यातनं मला असं म्हणजे जे काही थोडंफार चाललेलं आहे, सेंटर्स व्हायला पाहिजेत, अड्डे व्हायला पाहिजेत जिथे वेगवेगळी लोकं एकत्र येतात आणि तुम्ही तिथे पुस्तकं वाचली पाहिजे. याला खूप छान लिटरसी आणि शिक्षणात टर्म आहे ॲक्टिव्ह लायब्ररी प्रोग्रॅम. म्हणजे पूर्वी कसं आपल्याला वाटायचं की लायब्ररीज कशा असल्या पाहिजेत, शांत पाहिजेत, आवाज नाही केला पाहिजे, तर तसं नाही. आता पेडॅगॉजीमध्ये लायब्ररीचं हे बदललं आहे, रूप बदललं आहे. तर लायब्ररीज आर ॲक्टिव्ह आणि त्याच्यात तुम्ही खूप गोष्टी करू शकता. म्हणजे लायब्ररीज काय थोडक्यात सेंटर्स, अड्डे तयार व्हायला पाहिजेत ज्याच्यात तुम्ही पुस्तकं वाचताय, ज्याच्यात तुम्ही गाणी ऐकताय, ज्याच्यात तुम्ही नाटकं बघताय, ज्याच्यात तुम्ही चित्र काढताय, ज्याच्यात प्रत्येक कलेचा आस्वाद घेताय, साहित्याचा आस्वाद घेताय, सिनेमा बघताय. तर असे सेंटर्स, जितके छोटे छोटे सेंटर्स तयार होतील आणि तिथे वेगवेगळी लोकं येऊन, गणेश सरांसारखी, चिन्मयीसारखी, वेगवेगळे लोक, शाहूंसारखी, सगळे लोक येऊन बोलतायत पोरांशी, मुलांशी. हे लहानपणापासून सुरू व्हायला पाहिजे. अनफॉर्च्युनेटली परीक्षा, शाळा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला फक्त मार्क कसे मिळवायचे आणि पैसे कसे कमवायचे ह्याच्याचकडे ह्याचंच ट्रेनिंग देतात. त्यामुळे तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दलची क्युरिओसिटी, एखाद्या गोष्टीबद्दलचं सखोल ज्ञान हे मिळेनसं झालं आहे एज्युकेशन सिस्टममध्ये. एज्युकेशन त्यांना घेऊ दे, त्यांना मार्क मिळू दे, त्यांना मोठ्या नोकऱ्या मिळू देत, खूप पैसे कमवू देत, त्याच्या पलीकडे त्याच्याशिवाय आपण हे असे सेंटर्स सुरू केले पाहिजेत मला असं वाटतं. कारण की त्याच्यातनं मुलं घडतील आणि आपणही घडू. नुसतं मुलांसाठी नाही करायचं आहे, आपल्याला सुद्धा चार गोष्टी कळतात आणि समजतात की अरे बापरे. आणि मुलं, मी जसं मुलांसोबत काम करते आमच्या गावातल्या, तर मला एवढ्या गोष्टी कळतात त्यांच्या जीवनातल्या. आदिवासी भागातली मुलं आहेत, पुस्तकं वाचायला कंटाळा करतात, पण झाडावर पटकन चढतात. त्यांना कुठलं गवत खायचं, कुठलं गवत नाही खायचं, कुठलं फळ फळाची झाडं खायची, तर हे ज्ञान आहे, नुसतं पुस्तकातलं ज्ञान ज्ञान नाही आहे. तर त्यामुळे ह्या ज्ञानाला किंमत द्या, त्यांच्या अनुभवाला किंमत द्या, त्यांच्या कष्टाला किंमत द्या. आणि ते सगळं आणि आपल्याला जे येतंय, आपण जे शिकलोय तेही त्यांना सांगा, त्यांच्याकडनंही शिका. ही सेंटर्स तयार झाली पाहिजेत आणि त्याच्यात सगळ्या जाती, धर्म, रंग, रूप, काय जेंडर, काहीही त्याचं हे डिमार्केशन नसलं पाहिजे. आणि अशी जेव्हा छोटी छोटी सेंटर्स, आणि सेंटर्स सरकार सरकारच फक्त देईल, त्यांना पैसे मिळतील तेव्हाच करू नाही. तुमच्या घरी तुमच्या घरी तुम्ही चार पुस्तकं आणा, वाचा, आजूबाजूच्या लहान मुलांना गोळा करा, मोठ्यांना गोळा करा, हळदी कुंकू करताय आणि काहीतरी सणवार करताय, त्याच्याऐवजी असे त्याच्याऐवजी किंवा त्याच्यासोबत हे करा. नुसतं अडकू नका त्या नुसत्या रीतिरिवाजांमध्ये. त्या रीतिरिवाजांच्या पलीकडे आपण जाऊया आणि जास्त काय म्हणतात देवाणघेवाण, खऱ्या ज्या देवाणघेवाणी आहेत त्या होऊ द्याव्या असं मला वाटतं.
ताई मुलांबद्दल बोलली की मुलांकडनं शिकता येईल. माझं पोरगा आता सतरा वर्षांचं आहे आणि मी बघायचो की ते सारखं मुलांच्या सोबत असतं. मी त्याला एकदा न राहून विचारलं की तुला काही मुली मैत्रीण वगैरे नाही आहेत का? आणि दुसरा प्रश्न थेट विचारला, आर you गे? तर तो म्हटला, नो बाबा, I am straight. आहेस ना, पण जर हे मुलांसोबत संवाद साधला नसता, माझ्या सासू सासऱ्यांचे वगैरे डोळे मोठे झाले होते की बाप कसा काय प्रश्न विचारू शकतो मुलाला असं. अरे म्हटलं मित्रासारखं त्याच्यासोबत बोलायचं नाही तर काय करायचं? म्हणजे मला माझ्या वडिलांनी वयाच्या सोळाव्या वर्षी मी कुठली पुस्तकं वाचावी यादी यादी दिली होती की ही पुस्तकं वाच, आता तू बदलत्या वयात आहेस. तर जे मी शिकलो ते मी माझ्या मुलाला शिकवायला पाहिजे आणि जे माझा मुलगा शिकला ते मला शिकायला पाहिजे. त्याच्याकडनंही मला खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. ताई, तू मगाशी ट्रान्सजेंडरचा विषय काढला. मी रेडिओवर हा शो केला तर मला माझ्या नॅशनल हेड्सनी शिव्या घातल्या होत्या की तू हे कसं करू शकतोस? म्हटलं का नाही करायचं? मला जर माझ्या औरंगाबाद शहराच्या चौका चौकांमध्ये ट्रान्सजेंडर्स दिसत आहेत तर मी त्यांच्यासाठी बोलायला पाहिजे. त्यांच्यापैकी जहागीरदार नावाचा एक ट्रान्सजेंडर माझ्या स्टुडिओला आला आणि त्यांनी मला मी त्याला विचारलं की तू काय यांच्यासाठी मदतीसाठी काम करतोय? तो म्हटला, सर काय सांगू, बेसिक गोष्टीपासून काम करावं लागतंय. मी म्हटलं उदाहरणार्थ? तो म्हटला, मी जर लेडीज टॉयलेटमध्ये गेले तर मला हकलून देतात, मी जेंट्स टॉयलेटमध्ये गेले तरी मला हकलून देतात, मी जायचं कुठे? इथून प्रश्न आहे. आणि मग आम्ही केलं ट्वेंटी फोर आवर्स विथ.
आम्ही त्यांच्यासोबत चोवीस तास राहिलो आणि त्यांचे जे प्रश्न आहेत ते अनुभवल्यानंतर माझ्या लक्षात आलं की पंचवीस तारखेला माझा पगार संपतो, याच्या पलीकडे जगात खूप सारी दुःख आहेत जी मला कळलेलीच नाही आहे. सो मला त्याच्याकडे बघायला पाहिजे आणि डोळसपणे बघायला पाहिजे आणि मी बोलायला पाहिजे. मला अनेकदा मेमो आलेत माझ्या नॅशनल हेडकडनं की अब निकाल देंगे, पण ते काढू शकत नाही, हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. त्यांना माहिती आहे ह्याला काढलं की बंद. सो तेवढी ताकद माझ्यात आहे. जर ज्यांच्यामध्ये ही ताकद आहे त्यांनी ही सेंटर्स निर्माण करावीत या मताचा मी. सो पुढचा प्रश्न जो आहे तो अत्यंत साधा, सोपा, सरळ, थेट आहे. राजकारण, समाज, उजवा आणि डावा या दोन गोष्टींमध्ये विभागल्या गेलेला आहे. तसे कलावंत विभागल्या गेलेले आहेत का, किंवा त्या उजव्या आणि डाव्या या दोघांच्याही भीतीमुळे काही बोलू इच्छित नाही, काही करू इच्छित नाही?
कलावंत विभागले गेलेत, अनेक राजकीय संघटना आहेत, त्या कलावंतांच्या संघटना बनवल्यात त्यांनी. मग हा या पक्षाचा कलावंत, तो त्या पक्षाचा कलावंत, तो त्या पक्षाचा कलावंत, आणि यातून कलावंतच इलेक्शनला उभे राहायला लागलेत आणि पडायला लागलेत, सणकून आपटून पडायला लागलेत. म्हणजे कलावंत जेवढा रजतपटावरती तुम्हाला चांगला दिसतो तसा तो लोकांमध्ये चांगला नाही दिसत. त्यामुळे कलावंताला कोणी हे करत नाही, मतं देत नाही. ॲक्च्युली कलावंताचं काम आहे आपलं, आपण समाजाचे देणेकरी आहोत, समाजासाठी आपलं योगदान दिलं गेलं पाहिजे. आपण आपलं काम फक्त समाज आणि आपण असं केलं पाहिजे. कोण डावे, कोण उजवे, कोण तटस्थ, कोण मायनस प्लस, बिनधास्त निर्धास्त, हे काही नाही. कलावंताचं काम आहे कला, कलेचं संगोपन करणे, कला जोपासणे आणि कलेच्या माध्यमातून आपल्या विषयाचं ज्या काही समस्या आहेत त्याचा प्रचार आणि प्रसार करणे, असं मला वाटतंय.
आहेत, पण मला असं वाटतं की फक्त कलाकार कशाला, सगळ्याच जणांच्या बद्दल आहे. म्हणजे अगदी तू बँकेत गेलास तर बँकेमध्ये सुद्धा तुला वातावरण असं जाणवेल की बँकेतले काही लोक असे आहेत आणि काही लोक तसे आहेत. म्हणजे आणि ते सततच होतं, समाजच होता तसा रे, समाजच आहे तसा. मी आत्ताच महेश भोसलेंशी आत्ता येताना बोलत होते तेव्हा मी सांगितलं की माझी आई नामांतरवादी होती, ती जेलमध्ये होती, मी शारदा मंदिर सारख्या शाळेमध्ये होते जी पूर्णपणे नामांतर विरोधी शाळा होती. चार दिवस माझी आई जेलमध्ये असताना तुला डबा कोणी करून दिला, जेवलीस का काल, ही चौकशी माझ्या शाळेतल्या सगळ्या बाई करत होत्या, ज्या विचारांनी पूर्णपणे वेगळ्या होते, विरोधी होते, तरी सुद्धा असं वातावरण आहे. आणि समाज असाच आहे, तो नाही आहे एक जिन्सी. काही लोकांची मतं अशी असणार, काही लोकांची मतं तशी असणार. मी जरी असं म्हटलं की मी मध्यम मार्गी आहे तरी माझा कल डावीकडे जास्त आहे, हे आहेच आणि ते मला नाही लपवायचं.
इतके दिवस न बोलून चालत होतं, आता बोलायला लागतं, सांगायला लागतं, कारण अंगावरच येतात सारखी, त्यावेळेला हे सांगायला लागतं. माझा नवरा आहे थोडासा, तोही मध्यम मार्गी आहे, पण त्याचा कल थोडासा उजव्या बाजूला आहे, पण आमचा संसार चाललाय आणि नाही घ्यायचा आहे मला त्याच्याशी डिव्होर्स बिव्होर्स. मला सांगतात लोक की तुमचा नवरा असा आहे, आधी त्याला संविधान शिकवा, आधी त्याला हे सांगा, आधी त्याला ते सांगा. मी सांगेन किंवा नाही सांगणार, तो ऐकेल किंवा नाही ऐकणार, हे माझं व्यक्तिगत आहे असं मला वाटतं. पण माझी जी सामाजिक भूमिका आहे ती माझी सामाजिक भूमिका आहेच, आणि मला नाही वाटत असतील ना, पण आता हे सारखंच असं आहे ना, सारखं तुम्ही कलाकारांकडे कशाला असं बघताय की हे बोटचेपे आहेत का? तुम्हाला जीव आहे तसा त्यांना जीव आहे. जसं गीतांजली म्हणाली की मी ज्या पद्धतीच्या वातावरणातून आले तिथे मला नाही बांधायचं सरपे कफन, पण मला माझ्या घरात काम करणाऱ्या बाईचं आयुष्य बदलायचंय, ते मी बदलू शकते, त्याच्यासाठी मी उभी राहते. मला माझ्या आसपासच्या झोपडपट्टीतली जी मुलं आहेत त्यांना मराठी शाळेत घातल्यानंतर त्यांचं शिक्षण नीट होतंय की नाही, ती इंग्लिश नीट बोलतायत की नाही, ही माझी जबाबदारी मला वाटते आणि ती मी घेते. पण मी फेसबुकवरून कुठल्या तरी एका ग्रुपशी माझी कमिटमेंट आहे हे मी सिद्ध करत नाही. तर तुम्ही मला कुठल्या कॅटेगरीत टाकणार? आपल्याकडे हे सारखं झालेलं आहे, सतत वर्गीकरण करा, त्यांना लेबलं लावा, बरं तिथे थांबणार नाही, त्याच्यानंतर आमची प्रतवारी ठरवणार की हा श्रेष्ठ की तो कनिष्ठ, हा माझा की तो परका. का बरं? मला नाही करायचं हे, मला नाही आहे ह्याच्यामध्ये इंटरेस्ट हे करण्यामध्ये. अगदी तुमच्या स्वयंपाकघरापर्यंत येऊन त्यांच्या विचारांचे तुम्ही व्हा म्हणून सांगणारे लोक आहेत, त्यांना मी अत्यंत नम्रपणे सांगते की भाऊ भाऊ माझं जी विचारसरणी आहे ती इथे लावलेली आहे, ती इथे दिसते. आता काय आहे म्हणजे तुम्ही कुठे बदलाल मला? आता इतक्या वर्ष, चोपन्न वर्ष आता राहिली अशी, आणि ती काय अशी माझ्यावरती कुणी लादलेली नाहीये, ती एका ठराविक विचारसरणीतून जाताना बघताना, एकाच ठराविक नाही, सर्व सगळं बघून वाचून त्याच्यानंतर विचारांती ठरवलेली स्वीकारलेली एक विचारधारा आहे. आता मी आता कुठे बदलू मी? तुम्ही पटवून द्या मला की तुम्ही का तुम्ही म्हणताय तुम्हाला असं वाटतंय मी हे करावं. आता माझी गोष्टी कुठे होते मी सांगते तुम्हाला. मी मराठी शाळांसाठी काम करते. मराठी शाळे शाळा हे संघ हिरिरीने चालवतात. आता मला प्रश्न येतो की मी जायचं की नाही ह्यांच्या मंचावरती. पण जर मी मराठी शाळांचा प्रसार आणि प्रचार करत असेल आणि जर मराठी शाळा जर चांगली चालत असेल तर मला जाणं भाग आहे. मला त्या पालकांशी संवाद साधणं हे माझं कर्तव्य आहे असं मी ठरवलंय, तर मी जाते तिथे. पण मला ज्या गोष्टी नाही पटत, नाही रुचत, त्यांच्याबद्दल मी तिथे बोलत नाही, कारण तिथे मला माझी तलवार काढून त्यांच्याशी भांडायचं नसतं. ते जे काम करतायत आणि ते चांगलं करतायत की नाही, का ते कुठल्या पद्धतीने काम करतायत ह्याच्याबद्दल जर मला बोलायचं असेल तर ते मी नेहमीच बोलते आणि ते मी बोलत राहीन.
त्याच्यामुळे लोक आहेत, असेही लोक आहेत, तसेही लोक आहेत. उडदा माझी काळे गोरे, एवढंच मी त्याच्याकडे बघते, त्याच्या पलीकडे मी आणखीन काही बघत नाही, कारण हा समाज माझाच आहे.
मम.
पुन्हा असं नको व्हायला गीतांजली ताई की तू हे म्हणताना मम म्हणालीस, तू आमेन पण म्हणू शकली असतीस. आमेन. नाही नाही, गोंधळ होतात. Correct correct. आणि तू म्हणालीस ना ताई की कलावंतांकडेच सातत्याने का बघितलं जातं की हे कलावंतांनीच करावं, कलावंतांनी, कारण राजकारण्यांकडे बघावं इतपत चांगली नाहीये का अवस्था, त्यांची तोंडही बघू नयेत अशा अवस्थेतले सगळे परिस्थिती आहे.
आम्ही छानच आहोत दिसायला.
करेक्ट आहे, म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो. शेवटचे काही प्रश्न जर तुम्हाला विचारायचे असतील तर सांगा, म्हणजे मग आम्हाला विचारता येतील. महेश दादा कुछ पूछना है क्या? पूछ लो यार, आप जैसे लोगों ने बोलना चाहिए. सर.
प्रश्न विचारायचे तर परीक्षा नाही बघायची.
हा
हा,
नसेल तर मग मी शेवटचा प्रश्न एक हा पाचू भाऊ, वाचू भाऊ नाही विचारणार तर कोण विचारेल?
सध्या कर्मकांडाचं स्तोम खूप माजलेलं आहे समाजामध्ये. म्हणजे इथे जेवढ्या शिक्षित बायका आहे ना, त्यांच्यापैकी नव्याण्णव टक्के बायकांनी मार्गशीर्ष गुरुवार केला असेल, नव्याण्णव टक्के म्हणतो, नव्वद टक्के केला असेल. तर चित्रपटामध्ये कर्मकांडाचा बाबतीमध्ये चित्रपटामध्ये हे का दिसत नाही? आता कुंभमेळा चालू, इतके लोक मेले तरी लोक जात आहेत तिथे. हे जे कर्मकांड समाजामध्ये पसरलेलं आहे, त्या कर्मकांडाचा कर्मकांडावरती भाष्य चित्रपट, नाटक किंवा लोक कलाकार आता का करत नाही? पूर्वी करायचे. सगळे देव रंडीबाज असा सावळ्या कुंभार इंद्राच्या दरबारात जाऊन सांगतो. हे दादू इंदुरीकरांनी सगळ्यांच्या लोकांना सांगितलं ना. आज तुमची हिंमत आहे का कलाकार म्हणून व्यासपीठावरती गाढवाच्या लग्नामध्ये हा डायलॉग बोलायचे की सगळे देव रंडीबाज? तुम्ही स्टेजच्या खाली उतरू शकणार नाही. तर तो भाग वेगळा. कर्मकांडाच्या बाबतीमध्ये चित्रपटामध्ये, नाटकामध्ये हे प्रतिबिंब का दिसत नाही, कर्मकांड होऊ नये म्हणून, असा माझा साधा प्रश्न आहे.
बघा बा याच्यावर बोलायचं की नाही.
स्टेजवर बसलेल्या शंभर टक्के बायकांनी मार्गशीर्ष गुरुवार केलेलं नाही आणि कसलंच काही करत नाही. पण मी पंढरपूरला जाऊन येते, म्हणजे मी आत्ताच गेले होते पंढरपूरला आणि मी काळ्याला भेटून आले, मिठी मारून आले. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही जे म्हणता ते अगदी बरोबर आहे. पण काय आहे, उलट संतोषी माता नावाचा जो पिक्चर आला त्याच्यानंतर संतोषी मातेला आम्ही जन्म दिला, एवढे तर आम्ही जनक आहोत काही गोष्टींचे. त्याच्यामुळे हे होणार. म्हणजे मी माझ्याकडे काम करणाऱ्या मुलीला मी सांगितलं की मार्गशीर्षाचा गुरुवार करतेस आणि सात घरामध्ये काम करतेस तर निदान सुट्टी घे, सुट्टी घे आणि तुला काय गुरुवारचा उपास करायचा तो तू कर. तर ती म्हणाली नाही ताई असं कसं, देवाधर्मासाठी काय काम सोडायचं का, काम पण आपला धर्म असतो ना, असं ती म्हणते. तर त्यावेळेला मी म्हणते चल असं म्हणतेस ना चल, म्हणजे काहीतरी थोडीशी आशा आहे. मग त्याच्यानंतर मी तिला थोडंसं पटवून सांगते की कर्ज नाही घ्यायचं ह्या वेळेला माझ्याकडून, मार्गशीर्षाच्या पोथ्या वाचाय वाटायला हे नाही करायचं, तुला वाचायचे तर तू पोथी वाच, पण तू हे वाटून आणखीन त्याचा प्रसार करू नकोस. हे सगळं जे आहे ना ते एक रॅकेट आहे सगळं जे आहे ते. आणि ते आहे म्हणजे माझ्या घरामध्ये पहिल्यांदा सत्यनारायणाची पूजा व्हायची, सुर्व्यांच्या घरामध्ये सत्यनारायणाची पूजा व्हायची. माझ्या एकोणीसाव्या वर्षी मी असं म्हटलं की काय हे घाबरवून टाकून पूजा होतीये, तर ही नको करूया आपण, असं म्हटल्यानंतर माझे आई वडील शहाणे होते, त्यांनी ते करणं बंद केलं. तर असे बदल जे होतात ना त्याची स्टोरी होत नाही आणि तो चित्रपटात प्रसंग घेतला जात नाही, ही गोष्ट खरी आहे. पण जसं मी म्हणते की आत्ता जी नवी मुलं येत आहेत ती हे करतील आणि तुमचं मी मत पोचवीन त्यांच्यापर्यंत.
काही साऊथचे सिनेमे जे आहेत ना त्याकडे आपण बारकाईने पाहिलं पाहिजे. एक कंतारा नावाचा सिनेमा आता मध्यंतरी येऊन गेला, तुम्ही तो पहा ज्यांनी पाहिला नसेल. छोटीशी हलकीशी गोष्ट आहे. आपल्याकडे जसे सोंग निघतात तसं तिकडचं ते सोंग आहे आणि त्या सोंगाला म्हणजे समाज आणि तिथलं जे काही परत राजकारणाकडे येतं तिकडे त्वेष, तिथली जी काही सिस्टीम आहे ती सिस्टीम त्याला भाग पाडते निघून जाण्यासाठी आणि तो तिथून गायब होतो. हे असे जे समाजाचे विषय घेऊन आपण जर सिनेमे नाटकं केली तर खूप चांगलं होत आहे. अण्णाभाऊ साठेची एक छक्कड म्हणतो, मग समारोप करूयात आपण. हा मम मम हा त्यांनी ह्या भूमीला मातेचा दर्जा दिला अण्णाभाऊनी आणि तिला म्हटलं मैना. तर कबीराचा एक छान दोहा आहे की जननी ऐसा पूत जने जिसकी सब जन करे आस और भले ही बिचारी मुर्गी जने महिने के सौ पचास. म्हणजे कोंबडीने किती पिलांना जन्माला घातलं त्याचा काही फायदा नाही, पण कोंबडीने असेच पिलांना जन्माला घातलं पाहिजे किंवा मातेने असेच पिलांना जन्म घातला पाहिजे, त्यातून हे सगळे महापुरुष उदयाला आले पाहिजे. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती एकायली. माझी मैना गावावर राहिली हो माझ्या जीवाची होती एकायली. ओती माझा रंग भाळकोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, घडीव पुतळी सोन्याची नव्या नवतीची, काडी दवण्याची रेखीव गोया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, आणि तशीच ती माझी गरीबाची, मैना रत्नाची खान माझा जीव की प्राण नसे सुखाला वाहन, तिच्या गुणाची छक्कड मी गायली हो माझ्या जीवाची होती एकायली.
दादा कर्मकांड बघा कसं येते, त्याच्यावर कसं भाष्य आहे. गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची आणि झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधाबांध केली भाकरी तुकड्याची, गालमीत निघाली मैना माझी चांदणी शुक्राची. गावधरीला येताच कळी कोमजली तिच्या अंतरीची, शिकस्त केली मी तिला पत्राची वचनाची, दागिन्यानं मडून काढायची बोली केली शिंदेशाही तोड्याची. साज कोल्हापुरी वज्रती गळ्यात माळ पुतळ्याची, कानात गोखरं पायात मासोळ्या दंडात इळा नाकात सर्जाची. हे सगळे दागिने गेलेत. माझी बायको टेंभुर्णीचीच आहे, माझ्या गावचीच आहे. मुंबईला घेऊन गेलो त्यावेळेला ती कुंकू लावत होती, त्रिशीतला माहिती आहे. ती नंतर टिकली लावायला लागली, ती टिकली थोडी बारीक व्हायला लागली, आणखी बारीक व्हायला लागली. टिकली जशी बारीक झाली तसं मी बारीक झालो. प्रबोधन काय म्हणजे कसं कशा पद्धतीने करावं. मकर संक्रांतीला गेली ड्रेस घेऊन आली, त्याला बाह्याच नाही. म्हटलं हे काय विशेष कार्यकारी दंडाधिकारी? तर म्हणे अहो चंदन शिवे, तुम्ही जगभर फिरता याला स्लीवलेस म्हणता. म्हटलं बाई तू याला म्हणते स्लीवलेस, पण याला हात का नाही शिवलेस? हात उंचावून उभी ती राहिली, हात उंचावून उभी ती राहिली, हो माझ्या जीवाची होती एक आयली. म्हणे अण्णा भाऊ साठे घरी बुडाली गर्वाची, मी तुपणाची जुलमीची जबरीची निकंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची. चौदा चौकड्याचं राज्य रावणाचं लंका जळाली त्याची, तीच गत झाली कलियुगातील मोरारजी देसाईची सका पाटलाची. अखेर झाली मुंबई महाराष्ट्राची लालबागच्या लढाईची फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, तिथे बांधूनी चंग, आला मैदानी रंग, दार रक्ताची मैदानी वाहिली, हो माझ्या जीवाची होती एक आयली. मराठी भाषेसाठी तिला अभिजात भाषेचा दर्जा आता मिळालेला आहे, पण अभिजात भाषेचा दर्जा मिळाला सुद्धा तरी पुढे काय असा प्रश्न माझ्यासारख्या लोककलावंतापुढे. धन्यवाद.
पुढच्या परिसंवाद मराठवाडा साहित्य परिषदेने हा विषय घ्यावा की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, पण पुढे काय आहे ना? हां, ठीक आहे. पण आमचा सत्कार करताना किंवा स्वागत करताना मसापनी आम्हाला धाग्यांचा तो सुतांचा एक हार दिला आणि शॉल पण दिली. कॉलेजनी दिला, ओके, दगडोजीराव देशमुख महाविद्यालयाने तो दिला. सो आता मराठवाडा साहित्य परिषद आणि दगडोजीराव देशमुख महाविद्यालयाने आणि आम्ही सगळ्या कलावंतांनी, मी स्वतःला तरी अजून कलावंत म्हणून घेतो, पण आम्ही सगळ्यांनी हे प्रयत्न करायला पाहिजे की या सुतापासनं चांगला समाज घडेल असं वस्त्र निर्माण करण्याची जबाबदारी आम्ही घ्यायला पाहिजे. याच याच्यावर आम्ही थांबतो. मनपूर्वक आभार. आणि इतक्या वर्षांनंतर का होईना साहित्यिकांच्या मांदियाळीमध्ये मला बोलावल्याबद्दल तुमचे मनस्वी आभार. आणि गणेशच्या बायकोनी जशी टिकली बारीक करत नेली तशी माझ्याही बायकोला सांगतो. आणि आता इथे आपला विषय थांबवतो. मनपूर्वक आभार. Thank you very much. धन्यवाद, धन्यवाद.
मुलाखत झाली रे. अरे वा, हे तर कला आहे ना.